नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. स्कोडा कार विकत घेऊन तिची दुरुस्ती करून आकर्षक बनवली, तेव्हा एका कार डीलरनं कस्टमरला गाडी दाखवून आणतो असं सांगून स्कोडा कार घेऊन गेले. तो परत आलाच नाही. सव्वा वर्षानंतरही कार परत न केल्यानं वानवडी पोलिसांनी अपहार करून फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत उमेर सय्यद यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी उत्कर्ष साळवे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मोहम्मदवाडी येथील डील्स इन व्हील्स वर्कशॉप येथे एप्रिल दोन हजार चोवीस ते आतापर्यंत घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी उमेर सय्यद यांचे डील्स इन व्हील्स हे वर्कशॉप आहे. त्यांनी इस्रायल खान यांच्या मालकीची स्कोडा कार विकत घेतली, दुरुस्त करून चांगली बनवून वर्कशॉपला विक्रीसाठी ठेवली होती. कार डीलर उत्कर्ष साळवे याने या कारला कस्टमर असल्याचं सांगून कस्टमरला गाडी दाखवून आणतो असं सांगून स्कोडा कार घेऊन गेला. त्यानंतर त्यानं कार परत आणून दिली नाही. फिर्यादी यांनी अनेकदा मागणी करूनही त्यानं कार परत करण्यास टाळाटाळ केली. कार डीलरनं स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी कारचा अपहार करून फिर्यादीची फसवणूक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक टोणे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.